जय एकविरा मित्रांनो, Neel Phadke ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज चाललो आम्ही बाहेर, बाहेर म्हणजे फिरायला चाललेलं आहे लांब. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, मग तुम्हाला पण समजा कुठं चालल्या होत्या. त्यासाठी आम्ही पाठी घेऊन चाललो आहे. बघा बोंबल्याची चटणी, बघा बोंबली एकदम भारी बनवलं येणार
मग
म्हणून आहे, भारी बनव चांगलं आहे.
नाही बरं झालं तरी चांगलं बोलायचं.
आणि अजून आमच्यासोबत माणसं आहेत पाठी, ते आता येतील आम्हाला घ्यायला. तुम्हाला दाखवतो आमच्यासोबत कोण कोण येते, तुम्ही त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा.
तिकडून फिरून आल्यावर ये आमच्या वस्तीला, तुला इथून गार्डन मध्ये ठेवतो.
आता आम्ही चाललो पक्के लांब फिरायला. बघा आमची रित्वी बघा.
काय कर नो.
इथं बसवा.
काय ते सध्या नाराज आहे, तिला पाळण्यात बसवलं त्याच्या मुलं ना, नाराज आहे ना.
फिरून आली ना वस्तीला एक दिवस.
चला मग आम्ही निघलो आता. बघा आमची रित्वी पण बघा चिटकून.
चटणी पाहिजे का तुला?
गुड मॉर्निंग गायस. तर कालचा ब्लॉग मी आता स्टार्ट करतो. काल मला ब्लॉग चालू करायला जमला नाही, काढायला जमला नाही. बघा ही काल जास्त आगाऊपणा करत होती. आणि कालच आम्ही पोचलो The Red Fort रिसॉर्टमध्ये. बघा बघ भारी आहे, बघा किती भारी आहे. स्विमिंग पूलचं पाणी खराब आहे ना रे, खराब आहे ना पाणी. ते सांगायला आपल्याला काय पाणी, हा
त्याला बोलते स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल बोलतो ना याला?
तो तिकडे पण आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे.
हा का,
स्विमिंग आहे, इकडे स्विमिंग आहे.
स्विमिंग पूलमधलं पाणी खराब आहे आमची ऋतू सांगतोय. बघा पाणी एकदम भारी आहे फिरायला. इथे तुला कसं वाटलं इथं फिरायला? हा काय छान वाटला?
छान. छान.
तिथं जाऊ नको.
मी कुठे जाते तिकडे? तिकडे राहते.
लोकेशन पण एकदम भारी आहे बघा. बघा इथं मस्तपैकी असं बसायचा, झोपायचा ना गप राहायचा.
तू ये इकडं. काल आम्हाला एकदम भारी वाटलं इथे एकदम, म्हणजे माझे कॅमेरा चार्ज नव्हता, त्याच्यामुळं ब्लॉग स्टार्ट नाही केला, त्याच्यामुळं ब्लॉग माझा अर्धवट राहिला
आणि आज कंटिन्यू करू.
आणि आता कंटिन्यू चालू राहणार. चला मग ऋत्वीला दाखवा. <laughs>
तिकडे झालं बसायला
कुठं आली?
लांब. जाताना त्याच्या नाही
यात कुठले फिश? यात नसतं फिश. तो का फिश टँक आहे?
आपण त्याच्यात जाऊ, त्याच्यात येऊ काका आणि पप्पा आणि मम्मी आणि आपण दोघी त्याच्यात त्याच्यात आहे ना.
त्यात पाणी नाही. पण त्यात पाणी नाही. हो, आपण टेरेसवर गेलोच नाही ना. चला ना टेरेसवर चला.
चला तर मग आता आपण टेरेस जाऊया. टेरेस बघूया कसं आहे, तुम्हाला पण दाखवतो.
टेरेस म्हणजे टेरेस नाही.
मी पण येऊ टेरेस.
माहीत आहे म्हणा त्यांना.
मग
पप्पा, मी पण येऊ टेरेसवर.
हा चल कुठं निघली बघा ऋत्वीला किती घाई आहे आमची गाईज, पुरं आमच्या पुढंच निघली ती.
मी
आपल्याला नाही वाटत. कुठून हो? बघ गरम आहे इथं, बघ कसलं गरम आहे.
थंडा सकाळ सकाळच प्यायला घेतलं त्यांनी ना. ऋत्वीने आमचे सकाळ सकाळ थंडा प्यायला घेतलं. बघा बघा किती
Let's go guys, come on, come on, come on, come on. ये ऋत्वी.
बघ बघ आहे. तर लोकेशन एकदम भारी आहे हो.
हो, आज सकाळी समजलं.
काल कॅमेऱ्याला चार्ज नव्हता ना म्हणून नाही समजला, आज सकाळी समजला.
हा, असं संध्याकाळी
हे बघा आम्ही राहतोय ती रूम.
जाशील कुठे? तिथे सांग. ओ या, मी गेलो वरती.
बाबा ऋत्वी पोचली. चला तर वरती चढूया आपण, बघू जरा टेरेस जाऊन एकदम वरती. किती किती मला यो कुठला थंडा ना कुठं बाबा तो जवळ थंड आहे.
तो थंड आला ना. हे पळून तिथे आहे बघ तो. आणायचं ना.
ठीक आहे आता मग. तर आपली ऋत्वी बघा कुठे आहे, आवाज दे. एकदम टेरेस आहे ती.
आणि तिला थंडा लागतोय आणि तिला प्यायला थंडा लागतोय. थंडाशिवाय तिला जमत नाही. बोंबल बोंबल कशी बोंबलतंय बघा. इथून किती भारी व्ह्यूज आहे गाईज
घे तुझा ग्लास कुठे?
मम्मी वरती आहे.
चालू आता.
उडी आला वरती.
तू बस ना. घे.
नाही वरती.
चालीच्या सारखं थंड देते.
बघा. तर मग इथून बसून असा व्ह्यूज घ्यायला एकदम मजा येते. सकाळ सकाळ आम्ही दोघं पण, दोघं नाही सॉरी तिघं पण, तिसरा माणूस आमचा बघा.
ग
कशी मजा येते व्ह्यूज घ्यायला सकाळ सकाळ.
Not views घ्यायला, काय घ्यायला नाही, व्ह्यूज घ्यायला का शब्द झाला.
मग
व्ह्यू बघायला बोलला, घ्यायला काय.
मोबाईलमध्ये कॅप्चर करायला कॅमेरा यायला वेडे, तुला काय माहिती आहे. बस थंडावत घसरलं सकाळ सकाळ. नाही रे तुम्ही बघ थोबार तिचा बघा.
तो झाड आहे ना झाड, तो कलर केले बघ
हा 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 तो ग्रीन कलर झाला तो, तोच बोलतोस तू.
ग्रीन. हा फुलसारखा असतो तो, हात लावला ना चावतो तो.
हा झाडा चावायला लागली बघा. तर मग आता झाडा पण चावायला लागली ना रे, ती झाडं चावायला लागली ना आता.
झाडाचं झाड,
सांगते ना झाडं चावायला लागली. बोल झाडं चावायला लागली बोल.
झाड नाही येते, गाठी येते.
<laughs> तर आता तुम्हाला रूम दाखवतो मी कशी आहे आमची. बघा रूम आमची कशी आहे.
अवतार
अशी रूम आहे.
चालूच
आहे आता तो बंद झाला.
मग लाईट लावून ना इथे बिल वाचवायचं.
जाऊ दे पप्पा.
भारी रूम आहे आमची मस्तपैकी, एकदम भारी रूम आहे ना आपली. हा आता ऋत्विक सांगेल आपल्याला कशी रूम आहे, कशी रूम आहे आपली. हा
ए इकडे
चालू केलास तुम्ही, बघ चालू केलास.
होते.
जो नहीं होना था वही हो गया.
आता आम्ही फ्रेश झालेलो आहे एकदम ओके. आता आम्ही निघण्याची तयारीत आहेत. आता फोटोशूट काढणार आम्ही इथं, फोटोशूट करणार आणि निघणार. बघा ऋत्विक पुढं पुढंच आहे. सगळा व्ह्यूज मी तुम्हाला आधीच दाखवलेला आहे, जाहिरातमध्ये आले ते बघितले. <laughs> तर आता फोटोशूट करतो, मग निघू आम्ही इथनं पुढं. त्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
Monkey monkey ओ मंकी.
तुझी मम्मी वाटतं.
आणि आमच्या ऋत्वीची मम्मी हरवलेली आहे. ऋत्वी काय झाले?
मम्मी हरवली.
कुठं?
तिकडं गाव मी शोधली नाही, तिकडं बेडरूम मध्ये होती नाही, बाहेर पण नव्हती.
त्यांना नको हात घालू.
हा का? आता काय करायचा? हा आता काय करायचा?
बुजा जाईल.
ऋत्वीचा फोटोशूट चालू आहे, पोज देऊ नये बघा.
हा.
असं कर दोन्ही हाताने.
कसं?
असा असा. हा.
ए, आता उभी राहा, उभी
तर चला आता आम्ही निघतो आता इथना the red fort रिसॉर्टमधना.
उभी राहा. तुम्हाला
आता जाणार आम्ही महाबळेश्वरमध्ये.
दोघांचा ये ना पहिले.
आम्ही महाबळेश्वरमधून इथून 70 किलोमीटर लांब आहेत ना आपण?
जा माग.
70 किलोमीटर लांब आहेत,
अरे तिथं जा ना समोर त्या छत्रीजवळ पृथ्वी बस इथं.
50.
50 का 70 किलोमीटर लांब आहेत आम्ही इथना. तर आता आम्ही निघलो इथना, निघतोय. सकाळचा नाश्ता करायला बसलेलो ना, आमच्या ऋत्वीने बघा सगळा संपून टाकला. ऋत्वी अजून पुरी पाहिजे ना तुला? आणि आमच्या ऋत्वीला अजून पुरी पाहिजे. बघा अमर तर काय धतूनच भरले
तिसरी बात.
पूर्ण. किती भात खाले, तळलेला भात खाले. एकदम नाश्ता पण एकदम ओके होता इथं, काय टेन्शन नाही, एकदम भारी लागला आम्हाला. कसा लागला नाश्ता?
मस्त.
भेट द्या, रोड रेड फोर्टला भेट द्या.
The Red Fort resort, bye bye. तर आम्ही इथून आता निघलेलो आहे आणि फोटोशूट पण आमचा झालेला आहे इथला. तर आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.